मंदिरात जातो, मंदिर साफ. तो पार्लमेंट म्हणाला की मैं मेरे बच्चों को क्या बताऊं की पापा अगर वो पूछते पापा मंदिर से बाहर गए तो मंदिर क्यों तोड़ा गया. या हिंदू समाजामध्ये सामाजिक प्रगती होते ही अंधश्रद्धा आहे, ही अंधश्रद्धा आहे. बाबासाहेब म्हणतात की ही जी ग्रेडेड इक्वालिटी आहे ना, एका माळ्यात दुसऱ्या मजल्यावर झाला काही वाव नाहीये, म्हणून तुम्हाला काय करावं लागेल, तोडावं लागेल. 56 साली तोडला आपण ते, हे पिंजरे तोडले ना आपण, सुरेश भटांच्या भाषेत, बरोबर ना, पिंजरे गेले कुठे, दिले तर पंखा, मग हे पिंजरे गेले कुठे, हा जाती व्यवस्थेचे पिंजरे तोडले आपण, बाहेर पडलो त्याच्या. पण सोशल प्रगती हा पॅरामीटर नाहीये. आणि आर्थिक मागासलेपण हे नेहमीच नोशनल आहे, बरोबर ना. ते कोणाच्या बायच्याने. मजेदार गोष्ट म्हणजे कालची बातमी वाचून झालं की ओबीसींना तुम्ही आता क्रिमिनल लावणार नाही, आणि निवाडा असं म्हणतो की अस्पृश्यांना क्रिमिनल लावा, एससीला क्रिमिनल लावा, म्हणजे सगळं उलटच नाही चालू आहे. महाराष्ट्र शासन मध्ये लावणार नाही. आता या सगळ्या विरुद्ध मी पुन्हा क्रिमिनलच्या चर्चेला जात नाहीये, थांबतो इथेच. ह्या सगळ्या विरुद्ध काही शेड्यूल कास्टचे आमदार खासदार हे जाऊन पंतप्रधानांना भेटले आणि त्यांनी आश्वासन दिलं की मी असं करणार नाही. आमचं म्हणणं आहे की त्यांनी राज्यघटनेमध्ये घटना दुरुस्ती आणावी आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट करावं की अनुसूचित जाती अनुसूचित जातीमध्ये वर्गीकरण करता येणार नाही आणि त्यांच्यामध्ये क्रिमिनल लावता येणार नाही. तुमच्याकडे तेवढं बहुमत आहे आणि ते तुम्ही करू शकता. बरं, तुम्ही म्हणायचं असं कसं झालं ना? 92 साली जेव्हा इंदिरा साहनीचा निवाडा आला, हा निवाडा आल्यानंतर जेव्हा सुप्रीम कोर्टाने न विचारता सांगितलं की प्रमोशन मध्ये आरक्षण देता येणार नाही, ह्याचा अर्थ की आपले लोक कारकून म्हणूनच मरणार, प्रमोशन भेटणार नाही. त्यावेळेस पार्लमेंटमध्ये जाऊन संविधानामध्ये घटना दुरुस्ती केली आणि 16(4) अ टाकलं, त्यांनी सांगितलं की प्रमोशनमध्ये आरक्षण भेटेल. जेव्हा एका निवाड्यामध्ये सांगितलं की आरक्षण भेटेल पण कॉन्सिक्वेंटल सिनियरिटी भेटणार नाही, ते म्हणाले नाही कॉन्सिक्वेंटल सिनियरिटी भेटेल. हा मुद्दा आज महत्वाचा नाही म्हणून स्पष्ट करून सांगत नाही, पण तुम्ही 2-2 3-3 वेळेस घटना दुरुस्ती केली. 16(4) हे तुम्ही वाचा, त्याच्यामध्ये अनेक घटना दुरुस्ती आल्या, त्या कशामुळे आल्यात? निवाड्यामुळे आल्यात. म्हणून आमचं म्हणणं आहे की हा जर निवाडा जर का खोडून काढायचा असेल आणि राज्यकर्त्यांना खरंच जर का आमच्याबद्दल अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ह्यांच्याबद्दल प्रेम असेल आणि त्यांना संविधानाबद्दल जर का निष्ठा असेल तर त्यांनी घटना दुरुस्ती आणावी. आणि ह्या निवाड्यामध्ये सांगितलेलं आहे जे असंवैधानिक आहे ते खोडून काढावं आणि ती घटना दुरुस्ती अशी करावी की अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यांच्यामध्ये वर्गीकरण करता येणार नाही. तो अधिकार फक्त पार्लमेंटचा आहे पण वर्गीकरण करण्याचा नाही. दुसरी गोष्ट की तुम्हाला क्रिमीलेयर लावता येणार नाही.
या क्रिमिलेअरचा पण जो निवाडा आहे तो रेशो आहे का माहिती नाही, परंतु एक फक्त एका न्यायाधीशाचा निवाडा जो आहे तो तुम्हाला वाचतो, आणखी ह्यांची समज किती असते हे तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जस्टिस पंकज मित्तल यांनी जो निवाडा दिलाय त्या पंकज मित्तलच्या निवाड्यामध्ये त्यांनी असं सांगितलंय की खरं म्हणजे ना जाती व्यवस्था ही आत्ताची आहे, आपल्याकडे वर्णव्यवस्था होती आणि वर्णव्यवस्थेमध्ये जाती नाही आहेत, जाती व्यवस्था नंतरच्या आहेत आणि म्हणून आपण वर्णव्यवस्था जी ती बरोबर आहे, आपण तसंच त्या वर्णव्यवस्थेच्या हिशोबाने ते गेलं पाहिजे. ह्याच्यामध्ये भगवद्गीता सांगतात, ह्याच्यामध्ये ते म्हणतात की भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतो की हे सगळे जे चार वर्ण आहेत ते मी निर्माण केलेले आहेत आणि हे चार वर्ण जे आहेत हे कर्माप्रमाणे आहेत आणि कर्माप्रमाणे असतानाही जाती व्यवस्था नाही असं सगळं ज्ञान देतात. पुन्हा म्हणतात की मी काय धर्मशास्त्राचा अभ्यासक नाहीये, परंतु मी सांगतो, मागे OTT प्लॅटफॉर्मवरती एक वेब सिरीज आली होती पाताल लोक, त्याच्यामध्ये तो जो नायक आहे ना तो शेवटी फार चांगला डायलॉग म्हणतो. तो एक कथा सांगणार त्याच्यापूर्वी म्हणतो की शास्त्रों में लिखा है लेकिन मैंने व्हाट्सएप पे पढ़ा है. शास्त्रों में लिखा है लेकिन मैंने व्हाट्सएप पे पढ़ा है. खूप काही त्यांचे अनुमान जाती व्यवस्थेवरचे हे असेच आहेत, शास्त्रों में लिखा है लेकिन मैंने व्हाट्सएप पे पढ़ा है. ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेला एक फक्त मुद्दा सांगतो. ते म्हणतात क्रिमिनल वगैरे नको, तुम्ही एक करा, एका पिढीला जर आरक्षण भेटलं तर पुढच्या पिढीला भेटता कामा नये. म्हणजे जर का आरक्षण घेऊन एक पिढी कारकून झाली तर दुसऱ्या पिढीला कोणालाही आरक्षण भेटता कामा नये. आम्ही असं म्हणणं आहे की ठीक आहे, कारकून होणं एक भाग आहे, पण शेवटी त्याला IAS व्हायचं आहे, IPS व्हायचं आहे, पुढार जायचं आहे. आणि मग शेवटचा प्रश्न असा येतो की आरक्षणाची गरज कशाला आहे आम्हाला? आमच्या पोटापाण्याचे प्रश्न सुटावेत म्हणून, नोकऱ्या लागावेत म्हणून, हा एक भाग झाला, परंतु तो गौण आहे. निर्णय करण्याच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला आमचा सहभाग पाहिजे आणि हा जो सहभाग आहे हा सहभाग तुम्ही काढून घेण्यासाठीचा हा सगळा खटाटोप आहे. जर का तुम्हाला ज्या जातींची प्रगती झाली नाही त्यांच्याबद्दल एवढाच कळवळा असेल तो पुन्हा तो प्रश्न आज सकाळी उपस्थित केला तोच आम्हाला विचारावा लागेल. 75 वर्ष सत्ता तुमच्या हातामध्ये होती तर त्यांची प्रगती का झाली नाही ह्याचे उत्तर तुम्ही आम्हाला पहिले द्या, ह्याचे उत्तर तुम्ही आम्हाला पहिले द्या. जर का सगळ्या सरकारांमध्ये सरकारी शाळा बंद पडणार असतील, झेडपीच्या शाळा बंद पडणार असतील, महाविद्यालय बंद पडणार असतील, नोकऱ्या निर्माण होणार नसतील, तर ह्या समूहाचा प्रगती होणार कशी आहे? आणि म्हणून ह्यांच्यासाठी तुम्हाला विशेष शाळा काढाव्या लागतील, महाविद्यालय करावं लागेल, त्यांना तुम्हाला इतकं सक्षम करावं लागेल की असं कधी होतं का की चार लोक आले तर आपण ह्या जातीच्या माणसाला घेतलं पाहिजे ते?
ह्याचा अर्थ असा होता की दुसरा कोणी आला नाही तिथं अर्ज करून, का आला नाही ह्याचा प्रश्न विचारा, त्याच्यासाठी वर्गीकरण करून त्यांच्यामध्ये वाद करू नका. आणि म्हणून शेवटच्या टप्प्यात सांगतो, वर्गीकरणाचं राजकारण हे सुप्रीम कोर्टाच्या निवाड्यामध्ये सुरू झालं नाही. ते 1975 साली पंजाबमधल्या काँग्रेस शासनाच्या झैलसिंगाच्या मुख्यमंत्री असताना झालेल्या त्या निर्णयात झाले. त्याच्यामध्ये फक्त काँग्रेस नाहीये तर AIDMK आहे, तेलुगू TDP आहे, तुम्हाला नितीश कुमार आहे, आप आहे, ह्या सगळ्याच पक्षांनी आपल्या फायद्यासाठी वर्गीकरण संविधानामध्ये करण्यासाठी जे प्रयत्न केलेले आहेत. आणि राजकारणामध्ये तर वर्गीकरण मोठ्या प्रमाणात होतच असतं. जे लोक निळ्या झेंड्याच्या खालती नाहीत त्या सर्वांना आपण आपल्या झेंड्याखालती घेण्यासाठी हे वर्गीकरण चालू असतं. तर हे राजकारणामध्ये सुरू झालं. राजकारणामध्ये सुरू झालेला हा सगळा भाग आहे तो आता न्यायपालिकेमध्ये आला आणि न्यायालयाने त्याच्यावरती शिक्कामोर्तब केला आहे. आणि म्हणून मित्रांनो, रिव्ह्यू पिटिशन टाकलेले आहेत, काही रिव्ह्यू गेलेले आहेत, ते रिव्ह्यू होईल. आपण चळवळ करतो आणि त्याच्यासाठी आपली मागणी असली पाहिजे की घटना दुरुस्ती झाली पाहिजे आणि हे वर्गीकरण संपलं पाहिजे. आपण शांतपणे मला ऐकून घेतलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर, अत्यंत मुद्देसूद मांडणी आपण केलेली आहे. यानंतर सन्माननीय माजी न्यायाधीश अनिल वैद्य सर आपल्याला मार्गदर्शन करतील. वैद्य सरांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले विचार मांडावे.
तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी वंदन करतो. आजच्या फुले आंबेडकरी विद्वत्त सभेच्या संविधान जागर साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट श्याम तागडे साहेब, कार्यक्रमाच्या उद्घाटिका माननीय आदरणीय प्राध्यापिका अंजलीताई आंबेडकर, स्वागताध्यक्ष डॉक्टर प्रमोद दुथडे, या कार्यक्रमाचे निमंत्रक डॉक्टर प्रज्ञा साळवे, डॉक्टर संजय मून, प्राध्यापक भारत शिरसाट, रतनकुमार साळवे आणि या कार्यक्रमाला उपस्थित नागपूरहून आलेले आमचे मित्र प्राध्यापक डॉक्टर केशव मेंढे, भोजने साहेब आणि मी इथे 1995ला माझं न्यायाधीश म्हणून पोस्टिंग होतं, 95 ते 98. त्यामुळे बरेचसे वकील मित्र इथे भेटायला आले, ते सर्व वकील मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, हां, आजच्या या सत्राचे अध्यक्ष आलटे साहेब, प्राचार्य डॉक्टर इंद्रजित आलटे साहेब आणि आता जे उत्कृष्ट व्याख्यान ज्यांचं झालं ते प्राध्यापक डॉक्टर नितीश नवसागरे साहेब. सर्वांना जय भीम. नवसागरे साहेबांनी छान मांडणी केली. त्यामध्ये त्यांनी शेवटी जो उपाय सुचवला की पार्लमेंटनी घटना दुरुस्ती करावी आणि हा मुद्दा निकाली काढावा. म्हणून घटना दुरुस्तीच्या अनुषंगाने पहिली जे घटना दुरुस्ती झाली त्याची माहिती सांगून मी माझ्या पुढील भाषणाला सुरुवात करेल. असंच संकट एकदा आरक्षणावर आलं होतं 1951ला. काय झालं होतं की मद्रास सरकार म्हणजे ज्याला आपण तामिळनाडू सरकार म्हणतो, त्या तामिळनाडू सरकारनी एक GR काढला होता की बॅकवर्ड क्लासला एज्युकेशनल इन्स्टिट्यूटमध्ये आरक्षण राहील. आता त्या GRला एका उच्चवर्णीय व्यक्तीने चॅलेंज केलं मद्रास कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये, की या GRमुळे विषमता येईल. आणि त्याचं दुसरं असं म्हणणं होतं की या संविधानामध्ये शैक्षणिक आरक्षणाची तरतूद नाही आहे, जी तरतूद आहे ती नोकरीच्या आरक्षणाची आहे. वास्तविकता मार्गदर्शक तत्वाच्या कलम 46 मध्ये राज्यांना मागासवर्गीयांच्या उत्थानासाठी विविध योजना करण्याची तरतूद बाबासाहेबांनी करून ठेवलेली. त्यामुळे त्या अनुषंगाने ह्या ज्या विविध तरतुदी आहे, शैक्षणिक तरतुदी आहे, समाज कल्याणाच्या ज्या तरतुदी आहे त्या करण्याचे अधिकार राज्यांना आहेत. राज्य म्हणजे केंद्र आणि स्टेटला राज्य म्हणतात, राज्याला सुद्धा म्हणजे केंद्राला, केंद्र सरकारला सुद्धा राज्य म्हणतात. संविधानामध्ये जी राज्याची व्याख्या आहे ती मोठी आहे. तर हे अधिकार असतानाही तो असा म्हणत होता. त्याचं दोराई राजन चंपकन विरुद्ध मद्रास सरकार हे फार प्रसिद्ध केस आहे. तर यामध्ये काय झालं की मद्रास सरकारने त्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि मद्रास सरकारने GR रद्द केला. मग मद्रास सरकार हे सुप्रीम कोर्टामध्ये गेलं त्या निर्णयाच्या विरुद्ध. सुप्रीम कोर्टाने म्हणणं ऐकलं आणि सुप्रीम कोर्टानेही तो GR रद्द केला. त्यावेळी बाबासाहेब विधिमंत्री होते. बाबासाहेबांना जेव्हा हे कळलं की मद्रास सरकारचा मागासवर्गीयांचा शैक्षणिक संस्थांमधले आरक्षणाचा GR हा रद्द करण्यात आला, तेव्हा बाबासाहेबांना मोठं नवल वाटलं, व्यथित झाले ते. मोठ्या महत् प्रयासाने मी मागासवर्गीयांच्या उत्थानासाठी संविधान सभेत गेलो विविध युक्तिवाद करून ह्या तरतुदी केल्या आणि संविधानामध्ये आर्टिकल 46 असताना सुद्धा सुप्रीम कोर्टाने हा GR रद्द केला. मग त्यावर उपाय काय? उपाय एकच होता की संविधानामध्ये स्पेसिफिक तरतूद करून द्यायची. ही कृती त्यांनी शोधली आणि तेही मूलभूत तत्वाचं जे प्रकरण आहे पार्ट 3 त्यामध्ये दुरुस्ती करायची. मग बाबासाहेबांनी शैक्षणिक सवलती लागू होतील अशा रीतीचं कलम 15 मध्ये एक विधेयक संविधान पार्लमेंटमध्ये मांडलं आणि ते पार्लमेंटमध्ये जेव्हा विधेयक मांडलं त्यावेळी उपस्थित खासदारांनी बाबासाहेबांना प्रश्न केला, कारण ती पहिली घटना दुरुस्ती होती. ते म्हणाले, मिस्टर आंबेडकर, तुम्ही या घटनेचं मंदिर बांधलं आणि तुम्हीच तिथे ते मंदिर पाडता. तेव्हा बाबासाहेबांनी फार मार्मिक उत्तर दिलं त्यांना. ते म्हणाले, मंदिर जरूर मी बांधलं, पण पुजाऱ्याने जर घाण केली तर ते कोणी साफ करायची? आणि मग पहिलं घटना दुरुस्ती झाली, कलम 15(4) त्यामध्ये दाखल झालं आणि म्हणून शैक्षणिक सवलती मिळाल्या. हे जे डॉक्टर, इंजिनियर तुम्ही आम्ही मग शाळा कॉलेजेसमध्ये शैक्षणिक सवलत घेऊन पुढे आलो तर ती बाबासाहेबांची मेहरबानी आहे. ते फार मोठं काम करून ठेवलं. आणि नंतरच्या काळात एक घटना अशी घडली की इथल्या मेडिकल कॉलेजच्या असोसिएशननी महाराष्ट्रातल्या सुप्रीम कोर्टामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या एक याचिका दाखल केली आणि म्हटलं की आमच्या प्रायव्हेट संस्थांना हे आरक्षण लागू राहू नये, आरक्षण लागू राहू नये, कारण इथे महाराष्ट्रामध्ये मेडिकल आणि इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये प्रायव्हेट मेडिकल इंजिनिअरिंग आणि मध्ये आरक्षण आहे आणि ती फी महाराष्ट्र सरकार भरते, समाज कल्याण खातं. तर सुप्रीम कोर्टाने ते रद्द केलं त्यांचं म्हणणं ऐकून. त्यानंतरच्या सरकारने साधारणतः 2005च्या दरम्यान घटना दुरुस्ती केली परत आणि त्यामध्ये अशी तरतूद केली की प्रायव्हेट इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजेसमध्ये सुद्धा आरक्षण राहील, एक्सेप्शन फक्त मायनॉरिटीज इन्स्टिट्यूट ठेवलं. आणि म्हणून आज जे आपल्याला एका 100 घरामागे एक मुलगा इंजिनियर दिसतो तर ती घटना दुरुस्ती झाल्यामुळे, आणि ती बाबासाहेबांनी आधी 15(4) शैक्षणिक सवलत करून ठेवली, आरक्षण करून दुरुस्ती करून ठेवली, म्हणून नंतरच्या सरकारला ते करता आलं. अशाच रीतीचं हे आरक्षण दुरुस्त म्हणजे आरक्षणासाठी जे हे काही आज समस्या यांनी उभी केली ती संसदेनं घटना दुरुस्ती करून दुरुस्त करणे गरजेचं आहे.
हा सर्व जो खेळ आहे हा रडीचा डाव ज्याला म्हणतो ना तशासारखा आहे. जेव्हा जेव्हा आमची प्रगती होते तेव्हा तेव्हा हे असेच डाव खेळतात. काल परवा एक 2020ची इंटरनॅशनल वर्ल्ड कप बघत होतो, त्यामध्ये हा आपला साऊथ आफ्रिकेतला तो दुसरी जी टीम आहे ती कोणती?